कडक झाले.
औषध मारायचं चाललंय बघा या गवतावर. हे बघा, त्यासाठी बघा काय काय घातले. लिंबू, औषध कुठलं कुठलं घातले रे? दोन ए तू पाठीमागे सर ये माऊली.
लिंबू मिरा 71.
ती दाखव ती.
हा.
ती दाखव ना.
लिंबू मिरा 71.
हे बघा, ही एक घातलंय. अजून कसलं काय काय घातलंय?
मीठ एक.
हे पोरा.
मीठ मिरा 71.
हा हा, अजून?
आणि लिंबू 2.
लिंब आणि ते पुड्या तसल्या.
पुढे हा.
हे बघा, सरबत करायचं आहे. कोणाला प्यायचं आहे का ओरिजिनल सरबत? सरबत, झोप शांत लागेल बघा पेल्यावर.
चढलं का? माऊली हसते.
झाडाला सुद्धा सरबत लागतोय, याला गवताला सुद्धा बघा. ओ महाराज, काय करताय?
लिंबू कापतोय, लिंबू गावात जाळायचा आहे.
लिंब गवात जाळायचंय बघा. हे का लिंब, कसली लिंब कापले ते.
चला.
तरी गवत आले ते परत आता औषध मारायचं चालू आहे त्याला. ही बघा आमचा भाचा हे बरं का, काय नातू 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 लागतोय नातू. फोटोग्राफर आहे बरं का. कोणाचे काही असले ना इथं एवढ्या एवढ्यात काय म्हणतात त्याला,
लग्न लग्न.
काय सांग की रे.
ऑर्डर ऑर्डर लग्न ही असली तर ऑर्डर करा. मस्त फोटो बिटो काढतो. पाणी ओतले बघा त्या औषधात आता.
बस का?
टकाटक झालं बघा.
थांब. हे बघा फुल झाली टाकी.
थांब थांब, याची मलई करू द्या ते.
आधी फिरव, मलाही करायची.
बघा मिक्स करायचं चाललं. त्याला पण बटणं आहे ते बघा, चार्जिंग करायची. हे बघा लागलं मिक्स व्हायला औषध सगळं. माऊली पाठीमागं हो, औषध आहे ती.
पूर्ण घे.
बाहेरच्या साईडनी मार जरा.
पूर्ण कशातच मार.
औषध मारायचं चालले. लय परत गवत उगवले. काढलं होतं एकदा, औषध बी मारलं होतं. म्हणलं आता परत मारून घ्या, ऊन पडायला लागले जरा. उन्हात मारलं म्हणजे जरा ती जळून जातं औषध.
मार ते सगळं मोठं सगळं पायातल्या ह्यातलं मार. चांगलं मार.
चाललंय औषध मारायचं.
सीताफळ इकडे जाऊ नको.
धीराचा नातू आहे आमचा, म्हणजे आमचा नातूच आहे की.
ते सीताफळ तोडून घे, चल इकडे.
चांगलं मार.
मार की चांगलं पाणी.
मार पुरं त्या कडापर्यंत.
ते बारकं बारकं ते बारकं.
संडासच्या बोळात पण ती तिथं पुढं असलं तर मारू दे की, तिथं व्हायचं.
तिकडे नका बाई.
मारू दे की, लय गच झालंय तिकडचं बी.
झालं की आता काय झालं की. औषधच संपलं.
तिकडे तिकडे असलं तर मार की व्हायचं.
नाही झालं.
अरे मार की. संपलं? लका लय लवकर संपलं.
प्रेशर लय आहे याला. संपलं का रे? अरे इथे जाऊ तुम्हाला चालू करून.
मार ते.
मला का मार मोठं नाही का?
मार, मार, मार ते येते.
मार, ये पुढं पुढे ये, पुढे ये, ती दाट आहे तिथं. बाहेरनं पण चाललंय मारायचं. संपला एक पंप संपला.